जय जय राम कृष्ण हरी. अखंड राहो वैष्णवांची वारी, नित्य भेटो पंढरीच्या ठायी. चाळीसगाव तालुक्यातील सर्व वारकरी बंधू भगिनींनो, आपल्या लाडक्या आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या वतीने एक अतिशय पावन, पवित्र आणि भक्तिभावाने भरलेली आनंदाची वारी याही वर्षी आयोजित केलेली आहे. गेल्या चार वर्षांपासून सुरू असलेली ही पंढरपूर वारीची सेवा यंदा पाचव्या वर्षीही सुरू असून दिनांक बारा जुलै ते चौदा जुलै या कालावधीत आमदार मंगेश दादा चव्हाण हजारो वारकऱ्यांना पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी घेऊन जाणार आहेत. यासाठी नोंदणी कशी करावी, ओळखपत्र कसे बनवावे, पंढरपूर वारीचे वेळापत्रक काय, कोण कोण या वारीत सहभागी होऊ शकतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहावा व इतरांना देखील पाठवावा. सर्वप्रथम पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी इच्छुक असणाऱ्या वारकऱ्यांनी नोंदणी पासेससाठी आपल्या गावातील किंवा प्रभागातील बूथ प्रमुख व भाजपा पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. आपण आवश्यक ती पात्रता पूर्ण करत असल्यास आपल्याला पास देण्यात येईल. सदर पास केवळ प्राथमिक असून अंतिम नोंदणीसाठी पास घेऊन दिनांक दहा जुलैपर्यंत आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या कार्यालयात स्वतः येणे बंधनकारक आहे. तिथे आपल्याकडे असलेला पास जमा करून आपला फोटो व माहिती घेतली जाईल व पंढरपूरला जाणाऱ्या विशेष रेल्वेचे बोगी क्रमांक व सीट नंबर असलेले I card आपल्याला दिले जाईल. वारीचा प्रारंभ शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदान येथून होणार आहे. तिथून थेट चाळीसगाव रेल्वे स्टेशनपर्यंत माऊलींची पालखी निघणार असून पालखी सोहळ्यात सर्वांनी सहभागी व्हावे. चाळीसगाव येथून दिनांक बारा जुलै रात्री सात वाजता निघणारी विठाई एक्सप्रेस ही विशेष रेल्वे दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता पंढरपूरला पोहोचेल. पंढरपूर येथे श्री शनी महाराज मठ सांगोला रोड येथे सर्व भाविकांच्या चहा व भोजनाची तसेच आरामाची सोय करण्यात आलेली आहे. तिथून भाविकांनी दिवसभरात आपल्या सवडीनुसार श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन तसेच परिसरातील मठांचे व मंदिरांचे दर्शन घ्यावे, चंद्रभागा स्नान करावे. संध्याकाळी चार वाजल्यापासून आपल्या भोजनाची व्यवस्था शनी महाराज मठ येथे सुरू होईल. भोजन केल्यानंतर रात्री आठ वाजेपर्यंत सर्वांनी पंढरपूर रेल्वे स्टेशन येथे जमायचे आहे. तिथे जमल्यानंतर रात्री नऊ वाजता आपली विशेष रेल्वे चाळीसगावकडे प्रस्थान करेल व दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी सहा वाजता चाळीसगाव रेल्वे स्टेशन येथे आगमन होईल. सहभागी वारकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, आपल्याला ओळखपत्रावर बोगी क्रमांक व सीट क्रमांक मिळाला असल्याने तुम्हाला जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आयोजकांची असणार आहे. त्यामुळे कृपया घाई करू नये. चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर येताना व जाताना सर्वांनी शांततेत फक्त जिन्यावरूनच प्लॅटफॉर्मवर ये जा करावी. चाळीसगाव स्टेशनवरून अनेक सुपरफास्ट रेल्वे जात असल्याने कृपया कुणीही रेल्वे लाईन ओलांडून किंवा विरुद्ध दिशेने जाऊ नये.
वारी ही केवळ यात्रा नाही, ती तर आत्म्याची पंढरीला लागलेली ओढ आहे. माझा मेळा पंढरीला जाई, दर्शन घेई विठोबाचे, या भावनेने दरवर्षी हजारो वारकरी निघतात आणि त्या भक्तीपुढे कोणतेही अडथळे उरत नाहीत. आमदार मंगेशदादा चव्हाण वारीची परंपरा अखंड सुरू ठेवत आहेत. पंढरपूर वारी विशेष रेल्वे सेवेच्या माध्यमातून आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या वतीने विठोबाच्या चरणी भक्ती अर्पण करण्यासाठी जाणाऱ्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.